मस्साजोगचे जे हत्याकांड आहे किंवा आपल्या यवत येथील जी काही घटना आहे, या दोन्ही घटना निषेधार्ह आणि माणुसकीला लांछनास्पद अशा आहेत. पोलीस यंत्रणेच्या वतीनं पोलिसांनी तिकडचाही तपास चांगल्या पद्धतीने केलेला आहे. हे आपण प्रसारमाध्यमाद्वारे किंवा वर्तमानपत्राद्वारे ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. येथीलही ज्या दिवशी घटना घडली, ज्या ज्यावेळी घटना घडली त्यावेळी अवघ्या जसा आम्हाला माहिती मिळाली त्या पद्धतीने आम्ही पाच ते सात मिनिटात आम्ही स्पॉटवर पोहोचलो, आमचे स्टाफ सगळा. त्यानंतर सर्व आमची जिल्ह्यातली यंत्रणा कामाला लागली आणि त्या सर्व पोलीस पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीनं तपास अत्यंत शीघ्रतेने करायला केला गेला आणि त्या ह्याच्यात सहकार्य ग्रामस्थांचं पण चांगलं सहकार्य लागलं, जनतेचं सहकार्य मिळालं. त्यातून आपल्याला आरोपी लवकरात लवकर ताब्यात घेणं शक्य झालं, जेणेकरून भविष्यातला जो पुरा जो पुरावा आहे आरोपीच्या विरोधात तो पुरावा आपल्याला तयार करून तो न्या न्यायालयात सादर करणं आणि त्यानंतर त्यांना जी कायदेशीर कारवाई आहे, जी काही शिक्षा आहे, ती शिक्षेसाठी आपण चांगल्या पद्धतीने पुरावे न्यायालयात सादर करणं हे याच पद्धतीनं काम चालू आहे. आता ज्या पद्धतीनं सर्वांच्या शंका आहेत त्या दिवसापासून या सगळ्या शंकांचं हे चालू आहे आणि त्याच पद्धतीनं आमचा दोन्ही बाजूनी विचार करून तपास चालू आहे. सर्व एकही एकही कंगोरा यातून सुटणार नाही या पद्धतीनं तपास चालू आहे. ज्यानं ज्यां जे जे ह्या गुन्ह्यात सहभागी आहेत त्यांच्या त्यांना जे ज्यांच्या ज्यांच्या विरोधात पुरावा मिळेल त्यांच्या विरोधात शंभर टक्के कायदेशीर कठोर कारवाई केली जाईल याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
यवत येथे झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये एका दरोड्यामध्ये यवत स्टेशन या ठिकाणी दरोडा टाकण्यात आला होता. त्या दरोड्यामध्ये घरातील चार इसमांना बेदम मारहाण करण्यात आली होती. त्याच्यामध्ये शशिकांत सकट, त्यांच्या घरातील पत्नी, त्यांची मुलगी आणि मुलगा या चार लोकांना बेदम मारहाण करण्यात आली होती. त्या मारहाणीमध्ये चोरट्यांनी शशिकांत चव्हाण यांच्या मुलाला मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. अविनाश शशिकांत सकट हे जागीच मृत्यू झाले. या निषेधार्थ यवतगाव कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. यवत पोलीस स्टेशन येथे सर्व ग्रामस्थांनी हजेरी लावून झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये तीव्र निषेध व्यक्त केला आहे. आज दिनांक अकरा रोजी यवतगाव कडकडीत बंद आहे. यवत ग्रामस्थांनी झालेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे.
आणि ते विषय त्याची प- परत
त्यातनं काय निष्पन्न झालं तरी लोकांना कळत नाही झालं तरी कळत, परंतु या गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे. आज त्या कुटुंबामधला करता मुलगा गेला, आज तिन्ही घरातली अत्यवस्था आहेत. घरामध्ये साहेब बघणारा माणूस कोण नाही, लहान मुलगा बघा डोळ्यात पाणी येतं. म्हणजे बोलताना सुद्धा काय आज आज ह्या मुलाला श्रद्धांजली व्हायचं म्हणजे तर काय व्हावा. आज चोवीस तास एकदा का होईना दिसणारा पोरगा आज आमच्या सर्वांच्यातनं आज सकाळी बोलतोय आणि संध्याकाळी अचानक त्याची ही वार्ता कळते, सगळ्यात दुःखद घटना आहे. परंतु तुमचं करावं तेवढं साहेब, तुमचं बी कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण चोवीस तासामध्ये तुम्ही आरोपी धरून आणलेले आहेत. तुमचं परत एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा जे लोकांच्या काही शंका आहेत त्या बाजूने सुद्धा आपण प्रामाणिकपणे तपास करून या गोष्टीच्या मुळापर्यंत जाऊन या चव्हाण कुटुंबियाला न्याय तुम्ही देताना अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा शशिकांत चव्हाण आणि संतोषजी देशमुख या दोघांनाही आमच्या यवत ग्रामस्थांच्या वतीनं, समस्त पै पाहुण्यांच्या वतीनं, माझ्या यादव कुटुंबियांच्या वतीनं अखेरची भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण.
गेल्या दोन महिन्यापूर्वी आणि पाच सहा दिवसापूर्वी यवतमध्ये घडलेल्या घटनेच्या संदर्भात आपण सर्वच ग्रामस्थांनी यवत बंदचं आव्हान केलं आणि त्या आव्हानाला यवतच्या ग्रामस्थांनी, व्यापाऱ्यांनी आणि सर्वच क्षेत्रातल्या मंडळींनी भरभरून प्रतिसाद दिला. शंभर टक्के यवत बंद आज आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचं कारण बी तसंच आहे, कारण या घडलेल्या ज्या घटना आहेत त्या अतिशय म्हणजे क्लेशदायक घटना आहेत की आज संतोष देशमुख असत त्याची जी हत्या करण्यात आली त्या हत्येचे व्हिडिओ लोकांना वेगवेगळ्या स्वरूपाचे पाहायला मिळाल्यामुळे लोकांची भावना अनावर झाली आणि त्याच्यामुळं सगळ्या महाराष्ट्रभर त्या घटनेचा आज निषेध होतोय, गाव बंद पुकारले जातात. त्याच पद्धतीचं पाच सहा दिवसापूर्वी यवतमध्ये दरोड्याच्या अनुषंगाने चव्हाण कुटुंबातील एक युवक अविनाश चव्हाण यांची सुद्धा दुर्दैवी हत्या झाली आणि त्या दरोड्यातील आरोपींना पोलीस डिपार्टमेंटने चोवीस तासामध्ये पकडण्यात त्यांना यश आलं. त्याबद्दल यवत ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं आभार मी मानतो, कौतुक करतो. पण ह्या घटनेच्या मागं खोल जाऊन जर काय वेडं वाकडं वेगळ्या पद्धतीने काय जर झालेलं असेल किंवा त्या घरातल्या काय चोरीला गेलेल्या वस्तू वगैरे काय असतील त्या पेपरच्या माध्यमातून किंवा प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून साहेबांनी त्या जनतेसमोर मांडाव्यात असं मी यवतच्या सर्वच आम जनतेच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. आणि ह्या दोन्ही झालेल्या घटनेचा आमच्या यवतकरांच्या वतीनं शंभर टक्के गाव बंद करून जाहीर असा निषेध करतो आणि या दोन्ही मुक्त आत्म्यास भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मागच्या एक चार पाच दिवसापूर्वी बुधवारी गुरुवारी सकाळी जे निर्गुण असेल दरोड्याचा मला तर वाटते पाहिजे ध्वस्त बनाव असल्यासारखा वाटतो. मी त्यांच्या पाहुणा आहे. अख्ख्या यवत गावाने सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यांनी फार प्रेमळ मुलगा वाटतो. सरपंचाचा अख्ख्या गावातून सगळ्यांचा आभार मानतो, ऋणी राहतो. त्यांनी अतिशय गांभीर्यपूर्वक ही घटना घेऊन त्या चव्हाण कुटुंबियाला फार मदत करतायत, सगळे गाववालेच करतायत, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. आणि ही जी हत्या झाली साहेब, ही वास्तविक चोरीचा बनाव असल्यासारखं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. माणूस सहज बाहेर गेला तर कार्यकर्ता अनेक दहा मिनिटं दबा धरून बसले असते. सरपंच म्हणतात दुसऱ्या अनुषंगानं त्याची चौकशी करावी. सरपंच म्हणणं सुद्धा मला बरोबर वाटतंय की किंवा माणूस बाहेर गेला तर अजून एक तासभर त्यांनी दबा धरला असता, दबा धरून नंतर घर फोडलं असतं, पण त्यांनी डायरेक्टच हल्ला केला, दगड मारला असं मग ऐकू नये आणि म्हणतात आम्हाला. तर ह्याच्या मागं घातपाताचा प्रकार किती आहे हे तुम्ही फक्त शोधावी, एवढीच आमची कळकळीची विनंती. दरोडा तर आहेत, अभिनंदन आहे तुमचं, सगळ्यांनीच केलंय. चोवीस तासाच्या तुम्ही आरोपी पकडले, तुम्ही सतर्क, तुमचं कार्य काला कालावधी अतिशय चांगला आहे, हे सगळं आम्ही ऐकून आहे. तुमच्या तुमची सगळे हे कार्यकिर्दी सुद्धा आम्ही ऐकू नये. तुम्ही चांगलं सहकार्य केलं, चोवीस तासाच्या आत दरोडेखोर पकडले, चोर पकडले, परंतु ह्याच्या मागं काय घातपात असण्याची सुद्धा शक्यता आहे, ती तुम्ही तपासून पाहावी, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे साहेब. आणि एवढं सांगून मी तुम्हाला थांबतो. रामकृष्ण.
केला. आज तिथं गुन्हेगारी प्रवृत्तीचं एवढं मोठं साम्राज्य उद्ध्वस्त केलं, ते श्रेय जनतेला तर आहे, सर्वसामान्याला, पण तिथल्या स्थानिक आणि राज्य सेवेमधील पोलीस प्रशासनाला आहे. त्यांनी कसून तपास करून त्या आरोपींना धरून त्यांना फाशीच्या पर्यंत नेण्याची पूर्णपणे सर्व त्याचे पुरावे घेऊन कोर्टात हजर केले. किती चार हजार कोटीचा जरी तो प्रॉपर्टीचा मालक असला तरी कायद्यापुढे तो झिरो आहे. आणि जनतेला माझी विनंती अशी, जनजागृती असावी. सदरक्षणालय, खलनिग्रहणालय हे वाक्य फक्त पोलीस मर्यादित नसून ते आपली बी जबाबदारी याची जाणीव ठेवून प्रत्येकाने सहभाग तर घेतलाच पाहिजे. पाठ्यामुळेच बोलतोय की त्याला सांगितलं कोणी, त्याला सुपारी पास झाली आहे का याची कसून चौकशी झाली पाहिजे. काही कुठल्या मार्गाने हत्या होत राहिलेले आहेत तरी पोलिसांच्या दक्षतेमुळे आपण त्यामध्ये सुरक्षित आहे. आणि साहेबांचं मी कौतुक करतो, तसेच याचा तळात जाऊन याचा शोध घेऊन नेमके मारेकरी कोण आहेत, मारणारे तर हेच एक सिद्ध झाले ते, पण त्यांच्या मागं पार्श्वभूमी काय, कोणी त्यांना काय पास केली त्याची चौकशी व्हावी. आणि आपल्याला नम्र विनंती करतो, पोलीस खात्याचं मी अभिनंदन बी करतो की त्यांच्या सतर्कतेमुळे आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते गोरगरिबांना नेहमी आधार वाटतो. तरी याचा तळात जाऊन अजून शोध घ्यावा आणि फास्ट ट्रॅक त्या पद्धतीने व्हावं किंवा त्यांना पूर्ण तपास खोलात जाऊन करावा आणि त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी आपल्याला विनंती करतो. कोर्टात हे पुरावे सादर करावे सर्व, जेणेकरून त्यांना फाशीतनं सुटता कामा नये अशी आपणास विनंती आहे आणि धन्यवाद.
यवत स्टेशन या ठिकाणी दरोड्यातील आरोपी अटक केलेले असून तीव्र निषेध म्हणून यवत येथे गाव बंद ठेवून यवत पोलीस स्टेशन येथे सर्व नागरिकांनी भेट दिली आहे. दोन दिवसापूर्वी यवत स्टेशन या भागामध्ये दरोडा टाकण्यात आला होता. त्या आरोपींनाही अटक करण्यात आले. त्या दरोड्यामध्ये अविनाश शशिकांत चव्हाण यांचा मृत्यू झाला असून आरोपी सध्या अटक आहेत आणि त्या निषेधार्थ यवतकरांनी यवत गाव बंद हे आज ठेवून निषेध व्यक्त केला आहे. त्या संदर्भात यवत पोलीस स्टेशन आणि पूर्ण गाव बंद ठेवण्यात आले आहे.
आज दिनांक अकरा रोजी यवत गाव पूर्ण बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. संपूर्ण गाव बंद ठेवण्यात आले आहे. अविनाश चव्हाण यांच्या हत्येसंदर्भामध्ये झालेल्या घटनेचा यवत गावकऱ्यांनी निषेध व्यक्त केला असून संपूर्ण गाव कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. यवत गाव कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे.